इथलं मतदानामध्ये खरंच म्हणजे जी मतदार आहेत, मतदार राजा जे इथले आहेत ते सुट्टी म्हणून गावी जातात किंवा फिरायला जातात, इतर ठिकाणी जातात आणि खास तुम्ही अमेरिकेवरनं आल्यामध्ये कौतुकच वाटतं. आज कौतुकाची थाप तुमच्यावरती पडत आहेत, काय सांगाल?
धन्यवाद त्याच्याबद्दल. पण ठीक, मला नाही वाटत मी काही खूप मोठं काम केलं आहे, कारण आपण जेव्हा अधिकार मागतो तेव्हा पहिला आपण कर्तव्य कंप्लीट केली पाहिजेत आपली, आणि ते माझं मी आद्य कर्तव्य होतं आणि त्या दिवशी मी नेमकी पोचले, वेळेत पोचले, फ्लाईट वेळेवर आली आणि त्या वेळेत तिकडे पोचले आणि मी ते करू शकले, ह्याचा मला खूप खूप आनंद आहे.
नमस्कार, मी अश्विनी जगपाल, प्रबोधन दिशा न्यूजमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज. आपल्यासोबत अरुणाताई आहेत, अरुणाताई भोसले यांच्याशी आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार ताई, तुमचं प्रबोधन दिशामध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
काय सांगाल की मतदानाचा हक्क बजावला आहे, काय भावना आहेत?
मतदान आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे आणि मी तो निभवला आहे, ह्याचा मला खूप खूप अभिमान आहे आणि मी ते करू शकले. माझ्या मदतनीस होत्या, त्यांच्यामुळे मी ते करू
मतदानामध्ये खरंच म्हणजे जी मतदार आहेत, मतदार राजा जे इथले आहेत ते सुट्टी म्हणून गावी जातात किंवा फिरायला जातात, इतर ठिकाणी जातात आणि खास तुम्ही अमेरिकेवरनं आल्यामध्ये कौतुकच वाटतं. आज कौतुकाची थाप तुमच्यावरती पडत आहेत, काय सांगाल?
धन्यवाद त्याच्याबद्दल. पण ठीक, मला नाही वाटत मी काही खूप मोठं काम केलं आहे, कारण आपण जेव्हा अधिकार मागतो तेव्हा पहिला आपण कर्तव्य कंप्लीट केली पाहिजेत आपली, आणि ते माझं मी आद्य कर्तव्य होतं आणि त्या दिवशी मी नेमकी पोचले, वेळेत पोचले, फ्लाईट वेळेवर आली आणि त्या वेळेत तिकडे पोचले आणि मी ते करू शकले, ह्याचा मला खूप खूप आनंद आहे.
ताई, पंधरा तासाचा प्रवास आहे, प्रवासानंतरही मतदान केलं आहे. लहान चिमुकली तुमची लहान मुलगीसोबत तुम्ही आला होतात, काय सांगाल प्रवासाबद्दल?
प्रवास व्यवस्थित छान झाला. थोडा हेक्टिक असतो, पंधरा तास एका ठिकाणी बसायचं जनरली, आणि तिला पण घेऊन, तिने पण साथ दिली मला व्यवस्थित, काही त्रास नाही. प्रवास खूप आनंदात झाला, छान म्हणजे व्यवस्थित होता प्रवास.
नेमकं इथलं राहणीमान कसं आहे आणि अमेरिकेतलं राहणीमान कसं असेल, काय मधलं फरक काय आहे?
इकडचं राहणीमान आपलं नेहमीच दगदगीचं, धावपळीचं, घड्याळाच्या काट्यावर चालणारं असतं. त्या तुलनेत अमेरिकेचं राहणीमान थोडं शांत, आपल्याला स्वतःसाठी वेळ मिळतो, स्वतःसाठी विचार करायला वेळ मिळतो, मुलांकडे जास्त लक्ष देता येतं, खूप फोकस राहता येतं मुलांकडे, आणि तिथे त्यांचा अभ्यास आणि बाकीच्या ॲक्टिव्हिटीज हँड इन हँड चालतात, त्यामुळे बरंच आहे म्हणजे. आणि हवामान मेन तर <laughs> खूप फरक पडतो.
आता तुम्ही आला आहात मतदानाच्या दिवशी, आता उकडताय इकडे, तिकडे कसं वातावरण होतं आधी आणि आता इथे उकडतंय, तुम्हाला इथे राहवतंय का आता?
हां, रावणाचा प्रश्न नाही, कारण आपण इथे बॉर्न अँड ब्रॉटअप इकडचे आहोत, त्यामुळे ठीक आहे. थोडा त्रास होतो कारण आता ती म्हणजे नोव्हेंबरपासून अमेरिकेत विंटर चालू असतो, तिथे मायनस फॉर्टीपर्यंत टेम्परेचर जातं एक्स्ट्रीम. आणि आत्ता म्हणजे जनरली लास्ट वीक तिकडे दहा डिग्री पाच डिग्री असं टेम्परेचर होतं. आणि आम्ही आता इथे लँड हो झालो आहे ते mini maybe forty degree temperature आहे. खूप फरक आहे, घाम येतो आणि घाम येत नाही मेन म्हणजे अमेरिकेमध्ये. इथे आल्यावर ते घामाने तसं डिहायड्रेशन झाल्यासारखं वाटत आहे. पण ठीक आहे, आपण हो यूज टू it हो, कारण इकडचीच मा आपलं रक्त आहे, त्यामुळे आपण होणार. <laughs>
आता तुम्ही अमेरिकेमध्ये आहात, तिथे जॉबसाठी किंवा इतर तुमचे मिस्टर असतील ते जॉबसाठी तुम्ही तिथे ट्रान्सफर झालात, पण खरंच आपल्या मातीत आल्यासारखं तुम्हाला आता फील होतं आहे. काय सांगाल, तुमचा प्रवास कसा होता?
आपल्या मातीचा अभिमान तर आपल्याला नेहमीच असतो. म्हणजे तुम्ही कुठेही जा, कुठेही जा जगातल्या कोपऱ्यावर, पण शेवटी इंडियाचं नाव कुठेही ऐकलं तरी तुम्हाला लिटरली भरून येतं. तर ठीक आहे, म्हणजे आता माझ्या ह हजबंडचा जॉब आहे त्याच्यामुळे आम्ही तिकडे आहोत. आधी आम्ही इकडेच होतो, बॉर्न अँड ब्रॉटअप मुलुंडमध्ये होतो दोघंही, आम्ही शाळेत एकत्र होतो. प इकडे मी जे जे स्कूल ऑफ आर्टमध्ये होते. मी टेक्स्टाईल डिझायनिंगचं शिक्षण घेतलं, डिग्री. त्याच्यानंतर मी pros post graduation apparel production and मॅनेजमेंटमध्ये केलं पुण्यावरून. नंतर मी जिनी अँड जॉनी he private company आहे किड्सवेअरची, त्याच्यामध्ये प्रोडक्शन मर्चंडायझर म्हणून कामाला होते. आणि माझे हजबंड I टीमध्ये. तर आमचा मुलुंडपासून प्रवास चालू झालेला तो आता ऐरोलीच्या घरात चालू होता व्यवस्थित, आणि ट्रान्सफर झाली आमची त्यांच्या प्रोजेक्टमुळे. आता तिकडे आमचं एक छोटं आमचं अडोब आहे, व्यवस्थित चालू आहे शांतपणे, छान.
तिथलंच म्हणजे आता कामानिमित्त तुम्ही तिथे गेला आहात, मिस्टर तुमचे जॉब करतात, मिस्टर I टीमध्ये आहेत, कसं त्यांचं काम चाललं आहे, काय वाटतं, काय चेंजेस आहेत त्याच्यामध्ये?
चेंजेस कोविडनंतर खूप आले. आधी तर ऑफिस वर्क होतं, ऑफिसला जाणं येणं होतं, लोकांशी मिळणं मिसळणं होतं. कोविडनंतर जी वर्क फ्रॉम होम कल्चर आली आहे त्याच्यामुळे आता हे हज आम्ही घरी, मला तिकडे जॉब करता येत नाही because me dependent विजावर आहे, त्यामुळे मी घरी असते, हजबंड घरातून काम करत असतात, मुलं शाळेत गेलेली असतात, त्यांचे माझा पूर्ण वेळ ऑलमोस्ट मुलांचं शिक्षण, डबे, म्हणजे जे रुटीन काम आहे ते आपलं, त्यांच्या एक्स्ट्रा करिक्युलर ॲक्टिव्हिटी, त्यांना तिकडे घेऊन जा, ये घेऊन या, परत तिकडचं सोशल कल्चर मॅनेज करा, कारण आपल्याला सोश आपण सोशल आहोत राईट, इंडियन लोकं, आपल्याला लोकं लागतात आजूबाजूला, तर तिथे ते क्रिएट करा. कारण अमेरिकेत असं आहे, आम्ही अपार्टमेंटमध्ये राहतो, तर बाजूला कोण राहतं हे अजूनही आम्हाला माहिती नाही, कारण दरवाजे बंद असतात सगळे.
तर आणि आपल्याला इकडे असं आहे की आपल्या शेजारी जर एक दिवस दरवाजा बंद असेल, आपण दुसऱ्या दिवशी जाऊन खटखटवतो, काय हो तब्येत बरी आहे का, नाही आहे का, असं. तर तिथे सोशल लाईफ लाईफ क्रिएट करणं हे सगळी कामं मी करते.
इथे पण तसंच म्हणजे जे टॅबवरती मुलं अभ्यास करतात तिथे सुद्धा टॅबवरतीच करत असतील, पण काय नेमकं काय फरक जाणवतो तुम्हाला ह्याच्यामध्ये?
हं. इकडे आपला मेन फोकस पाठांतर, लिखाण याच्यावर आहे. तिकडे मुलांना खूप मोकळीक दिली जाते की तुम्ही एक्सप्लोअर करा स्वतः. आता माझी मुलगी किंडर गार्डनला आहे, ठीक आहे. ती आता येताना टीचरने तिला एक बुक दिली की तू इंडियाला चालली आहे ना, त्याच्यामध्ये रोज एक पान लिहायचं की तू आज काय केलं. याच्यामुळे काय होतं की तिची वोकॅबलरी डेव्हलप होते. असं नाही की तिने स्पेलिंग करेक्ट लिहिलं पाहिजे, पण तिने प्रयत्न केला पाहिजे त्याच्यामध्ये. की रोज एक पान लिही, त्याच्यामुळे काय होतं, लि लिहायची प्रॅक्टिस राहते. टीचरने तिला, टीचरकडे काही पेपर बुक्स होते, त्याच्या प्रिंटआउट काढून दिला की तू ह्या रोज रीड कर, रोज एक बुक रीड कर, म्हणजे तुझी रीडिंगची प्रॅक्टिस चालू राहील. तर हे टीचरचं पर्सनल अप्रोच होतं माझ्या मुलीकडे. म्हणजे टीचरला काही गरज नव्हती ना की एवढं सगळं द्यायला. आम्ही म्हणजे पंधरा दिवस मी तिची सुट्टी घेऊन मी इथे आले की मला जरा राहायला मिळेल एक्स्ट्रा आईबाबांबरोबर किंवा काही, कारण नेहमी आमचा प्रवास अगदी एक महिना यायचं, एका महिन्यात राहायचं, खायचं, प्यायचं, सगळं शॉपिंग करायची आणि निघून जायचं. तर यावेळी मी एक्स्ट्रा म्हणजे सुट्टी घेऊन आले. तर टीचरनी मला सपोर्ट केला की असं नाही बोलले की का तुम्ही जाता आहे पंधरा दिवस एक्स्ट्रा, शाळेत मुलीचं नुकसान का करताय. मग ते मुलीचं नुकसान होतं आहे ना, टीचरनी मला मदत केली ते सगळं भरून काढायला. त्यामुळे मी पण रिलॅक्स आहे ना की ठीक आहे चल, माझ्या मुलीचं काही नुकसान नाही होत आहे.
ताई, इथले कल्चरल जे आपले प्रोग्राम्स असतात तिकडे कसं आपण एन्जॉय करता?
हां, हे खूप आहे, कारण आम्ही ते खूप मिस करतो. कारण इकडचं जे फंक्शन म्हणजे आता सपोज गणपती म्हणा, दिवाळी म्हणा, इकडे आपलं पूर्ण सॉरी हे असतं, ॲटमॉस्फिअर क्रिएट होतं. तिकडे आपलं एक एकटं घरात असतो, तेव्हा आम्ही इंडियाला खूप मिस करतो, आपल्या नातेवाईकांना खूप मिस करतो. कारण अदरवाईज आपलं रुटीन इथे पण असतं, तिथे पण असतं. अदर रुटीनच्या दिवशी काही प्रॉब्लेम नाही, पण असं फेस्टिवलच्या दिवशी आम्हाला खूप खूप इंडियाची आठवण येते. आणि तिथे आपल्या सणांच्या दिवशी तिथे सुट्टी नसते, तर मग आम्ही काय करतो, त्या विकेंड म्हणजे सणाच्या विकेंडला एकत्र जमतो, एक कोणाच्या घरी किंवा काही पॉटलक करतो किंवा मेज म्हणजे एकत्र जेवण करतो, किंवा असा मोठा ग्रुप आहे आपल्या इंडियन कम्युनिटीज म्हणजे जमवतो आपल्या समविचारी लोकांचा, मग एखाद्या गार्डनमध्ये जाऊन वगैरे.
सेलिब्रेट करतो. आता जसे होळी आहे आपली, तर आम्ही एखादं तिथे गार्डन बुक करतो, या या दिवशी आपण होळी सेलिब्रेट करायची. मग आम्ही वर्गणी गोळा करून जेवण, कलर, गाणी एन्जॉय करतो. म्हणजे त्यातल्या त्यात आपण काहीच नाही तर काहीतरी असं. त्यामुळे म्हणजे मेन त्याचा मागचा उद्देश काय, आपल्या मुलांना या गोष्टी कळल्या पाहिजेत. कारण इथे राहून तर कळतात, आजूबाजूला मुलं बघतात, पण तिथे त्यांना काही तसं हे नसतो, एक्सपोजर मिळत नाही. तर त्यासाठी आम्ही हे करतो.
तिथलं जे गव्हर्मेंट आहे ते आपल्या म्हणजे आपले जे सण उत्सव असतात सा साजरा करण्यासाठी तुम्ही आता म्हणलात की तुम्ही गार्डन वगैरे बुकिंग करता, त्यासाठी ते सपोर्टिंग आहे का?
हो हो, ते नेहमीच सपोर्ट करतात. इवन तिकडची लोकं पण इन्वॉल्व होतात आपल्याबरोबर. त्यांना ते आवडतं. दिवाळी, होळी हे स सण त्यांना आवडतात. आमचे मित्रमैत्रिणी आहेत, ते लोकं पण आमच्या म्हणजे मिक्स होतात आमच्याबरोबर. स्पेशली होळीचा सण तर सगळ्यांना आवडतो. आणि इवन जिथे आता इंडियन कम्युनिटी जास्त आहे, जसं आम्ही राहतो तिथे आहे, तर आम्हाला यावर्षी दिवाळीची सुट्टी दिली आहे, डिक्लेअर केली आहे शाळेला. त्यामुळे आम्ही सगळे खुश आहोत की अरे दिवाळीची सुट्टी आम्हाला मिळाली आहे.
नक्कीच आपण ताईंकडनं जाणून घेतलेला आहे अमेरिकेचा फरक आणि मुंबईचा फरक. कॅमेरामॅन प्रणीतसह अश्विनी जगपाल यांचा रिपोर्ट.